महत्वाची घडामोड आहे. कोपर्डी अत्याचार प्रकरणातील पीडित कुटुंबाला फडणवीसांची साथ आहे. आठ वर्षांनंतरही मुख्यमंत्री फडणवीसांची पीडित कुटुंबाला साथ आहे. पीडित मुलीच्या बहिणीच्या विवाह सोहळ्यात फडणवीस दाखल झालेले आहेत. तर या लग्न सोहळ्यात पोलिसांचाही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे.
आभार मानतो. तसेच माननीय दरेकर साहेब, माननीय राम शिंदे साहेब, माननीय कटके साहेब, आलेले सर्व सन्माननीय राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून आलेले सर्व नेते मंडळी, आलेले सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि सर्व आलेल्या लोकांचे मी वराळ आणि सुद्रिक परिवाराच्या वतीने या शुभविवाहाला स्वागत करतो. सगळे आल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर कोपर्डीच्या पीडितेच्या बहिणीच्या विवाह सोहळ्याला मुख्यमंत्री फडणवीसांनी हजेरी लावलेली. आठ वर्षांनंतर सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांची पीडित कुटुंबाला साथ असल्याचं दिसतंय. फडणवीस या विवाह सोहळ्यात दाखल झालेले आहेत. याच ठिकाणी मोठा बंदोबस्तही ठेवण्यात आलेला आहे.